राज्यभरामध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असल्याने प्रचाराला अधिकच जोर सुरू झाला आहे. महाविकास आघाडीचे कर्जत जामखेड विधानसभेच्या प्रचाराचे वातावरण तापू लागले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार आमदार रोहित पवार यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षनेते, कार्यकर्ते हे घर न घर पिंजून काढत असून त्यातच आमदार रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदाताई पवार, वडील राजेंद्र दादा पवार, पत्नी कुंतीताई पवार आणि बहीण सईताई पवार या देखील कर्जत जामखेड मतदारसंघातील गावागावातून वाड्या वस्त्यामधील घर न घर पिंजून काढत आहे. आमदार रोहित पवार यांच्या प्रचारार्थ नुकत्याच बूथ क्रमांक 116 मधील माता भगिनींना भेटून त्यांच्या अडचणी जाणून घेऊन आणि आमदार रोहित पवार यांनी केलेल्या विकास कामाची माहिती सर्वसामान्य नागरिकांना देण्यासाठी आल्या होत्या. यावेळी पवार म्हणाल्या की, आमदार रोहित पवार यांनी कर्जत जामखेड मतदारसंघात हजारो कोटी रुपयांची विकास कामे या मतदारसंघात केली आहे. अनेक शासकीय इमारती, सरकारी दवाखाने, रस्ते त्याचबरोबर आरोग्य क्षेत्रातील गोरगरिबांना सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. कर्जत जामखेड मतदारसंघात बचत गटाचे जाळे उभे असे केले असून त्या माध्यमातून महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याचे काम आमदार रोहित पवार यांनी केले असून येत्या 20 तारखेला मतदान करण्याचे आवाहन सई पवार यांनी केले. होरा मॅडम यांनीही उपस्थित महिलांशी संवाद साधला. यावेळी होरा मॅडम, गिरी सर, मधुकर जगताप, नासीर चाचू सय्यद, खंडू भुजबळ, प्रल्हाद घोडेस्वार यासह बूथ क्रमांक 116 मधील महिला बहुसंख्येने उपस्थित होते. बूथ क्रमांक 116चे बूथप्रमुख नासीर चाचू सय्यद यांनी सर्व नियोजन केले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गिरी सर यांनी केले तर आभार नासीर चाचू यांनी केले.
मुलांना सुद्धा शिक्षणाची सोय चांगली असली पाहिजे, नाही?
दादांनी बरेच कार्य केलेले आहे.
तुमच्या मुलांना चांगले कॉलेज, शाळा
अहो, रामशिंदे आम्हाला कधी भेटत नाही, कधी बोलत नाही, कशाचा हे? कसलं काय आलं त्याचं?
असं का
कधी लहान मुलाच्या हातात बिस्किट द्यायचं तुला माहिती का?
नाही, स्वतःला भूमिपुत्र म्हणून घेतात.
हा, भूमिपुत्र आहे.
भूमिपुत्र तो नाहीये जो 5 वर्षांनी उगवतो आणि तुम्हाला मत द्यायला येतो. भूमिपुत्र तो आहे मायांनो, जो खिशात हात घालून आपल्या लेकराबाळांचं सुखदुःख बघतो, जे शाळा सुसज्ज करतो. अहो, तुम्ही दादाच्या कंपास पेटीवरती बोलता, पण तुम्ही ह्याच्यावर नाही बोलत की दादानी जे टीव्हीचे संच दिले. आज आपल्या मतदारसंघात 5.5 वर्षापूर्वी आणि आता सुद्धा सुनंदाताई मी प्रत्येक शाळेत जात होतो. 5 वर्षापूर्वी मुली आपल्या तरुण का जात नाही म्हणजे आमच्या शाळेत पाण्यात पिण्याचं तुमच्या आशीर्वाद.
फकराबाद आणि जामखेड.
फकराबाद आणि जामखेड जिल्हा फकराबाद ना? जामखेड मधलं चार मजल्यावरती, चौथ्या मजल्यावरती ॲम्ब्युलन्स जाईल असं काम.
जरा इकडं येतो का? उपजिल्ह्यात तुम्ही सांगितलं, आपलं ठरलं असं होतं, नवीन महिलांसाठी सांगतो, तुमच्या तक्रारी आहेत का? तर आहेत, आपण तक्रारी ऐकू, पण आधी दादानी काहीतरी कामं केलेत ना, का नाही केलेली? आपण एक काम सांगितलं, शाळेचं सांगितलं,
नदीचं खोलीकरण.
नदीचं खोलीकरण केलेलं आहे. तीनच कामं झालेत. जामखेडमधून फिरतोय ना आपण, मग तुम्ही भरपूर पण म्हणताय आणि बोलत पण नाही.
महिलांसाठी ऑफिस येत आहे, महिला बचत गटाचं ऑफिस त्याच्यातच आहे. त्यात ज्योतिताई आहेत, जा.
विश्वासाने टाका, एक पाऊल हाकेने पुढे टाका, 100 पावलं विकासाची मदतीची तुमच्या दारापर्यंत आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही, एवढा शब्द देते आणि थांबते. रामकृष्ण हरी. मोठ्याने वाजवा, रामकृष्ण हरी. एकच वादा. इकडे ह्यांनीच जेवलं, तुम्ही जेवलं नाही वाटतं. हा, असं करता वय मायानं? अगं बायानं रुसू नका ग. नाश्ता केला नाही वय? बर बर.
आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल दादांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.